नमस्कार, मी सुनीता पटाईत आपल्या हॅपी गार्डनिंगमध्ये स्वागत करते. आज मी आपणास गुलाबाबद्दल सांगणार आहे. गुलाबाला छान फुले येण्यासाठी आणि गुलाबाची नवीन नवीन फूट आल्याच्या नंतर, गुलाबाची चांगली वाढ झाल्याच्या नंतर त्याला कोणते फर्टिलायझर द्यायचे म्हणजे त्या नवीन फुटीचे रूपांतर कळ्यामध्ये फुलामध्ये होईल, यासाठी आपल्याला काही फर्टिलायझर द्यावे लागते, काही फवारणी करावी लागते. ते कशाची करायची ती मी पुढे सांगणार आहे. व्हिडिओ पूर्ण पहा, कुठेही स्किप करू नका. आणि तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असाल तर लाईक करा, सबस्क्राईब करा, म्हणजे तुम्हाला असेच नवनवीन व्हिडिओची
वरून प्लॅस्टिक टाकल्यावर काय त्याला?
नोटिफिकेशन मिळेल. गुलाबाला अशी फूट आल्याच्या नंतर आपल्या गुलाबाची केअर करणे फार गरजेचे असते. आपल्या गुलाबाला 5 ते 7 तास ऊन लागणे फार गरजेचे असते, कारण 5 ते 7 तास ऊन जर लागले तर आपल्या गुलाबाची वाढ चांगली होईल आणि गुलाबाच्या मातीत फंगस होणार नाही, गुलाबाला कळ्या फुले येतील. यासाठी गुलाबाला 5 ते 7 तास ऊन लागणे फार गरजेचे असते. गुलाबाच्या मातीत फंगस झाला नाही पाहिजे, याची पण केअर करणे फार गरजेचे असते. आणि ही अशी फूट झाल्याच्या नंतर आपण त्याला एक लिक्विड फर्टिलायझर देणार आहोत आणि ते लिक्विड फर्टिलायझर कशाचे आहे ते मी पुढे सांगणार आहे. ते लिक्विड फर्टिलायझर दिल्याच्या नंतर गुलाबाच्या फूट आलेली त्या फुटीचे रूपांतर कळ्यात आणि फुलात होते, यासाठी हे लिक्विड फर्टिलायझर देणे फार गरजेचे असते. आणि ते कसे द्यावे, कधी द्यावे हे पण मी पुढे सांगणार आहे. आणि ते लिक्विड फर्टिलायझर दिल्याच्या नंतर काय फायदे होतात ते पण मी सांगणार आहे. आणि लिक्विड फर्टिलायझर देते वेळेस, कोणतेही लिक्विड फर्टिलायझर देते वेळेस आपल्या कुंडीची माती कोरडी असली पाहिजे, भुसभुशीत असली पाहिजे, म्हणजे आपल्या गुलाबाला फंगस लागणार नाही आणि गुलाबाची चांगली वाढ होईल, चांगले फुले येतील. हे पहा, हे आहे बीट. याच्यात जास्तीत जास्त कॅल्शियमचे आणि पोटॅशियम, कॅल्शियम, आयर्न याचे प्रमाण असते आणि त्यामुळे आपल्या गुलाबाला चांगला फायदा होतो. यासाठी आपण हे लिक्विड फर्टिलायझर एक दिवसासाठी भिजत घाला आणि एक दिवस भिजत घातल्याच्या नंतर त्याच्यात आपण एक हिस्सा पाणी टाका. आपले जेवढे लिक्विड असेल तेवढेच पाणी घ्या आणि ते डायल्यूट करून घेतल्याच्या नंतर आपण आपल्या कुंडीच्या हिशोबाने ते द्या. हे लिक्विड फर्टिलायझर दिले म्हणजे आपल्या झाडाला आयर्न, कॅल्शियम, पोटॅशियम असे घटकांची कमतरता होणार नाही आणि आपले गुलाब चांगले येतील. आणि ह्याच लिक्विडचे थोडे आणखी पाणी टाकून त्याची फवारणी करा, म्हणजे आपल्या गुलाबाच्या पानाची वाढ चांगली होईल आणि गुलाब चांगले वाढतील. यासाठी हे महिन्यातून एक वेळेस आपण बीटची फवारणी केली आणि बीटचे लिक्विड आपल्या गुलाबाला दिले तर त्याचा फायदा चांगला होतो. हे पहा, याच्यात आणखीन एक ग्लास आपण पाणी टाकणार आहोत आणि ते आपण स्प्रे बॉटलमध्ये घेणार आहोत. हे पहा, ही बॉटल घेतलेली आहे कारण लिक्विड खूप कमी आहे आणि आपण स्प्रे बॉटलमध्ये जर घेतले तर ते जास्त स्प्रे करता येणार नाही. त्याच्यामुळे ही मी बॉटलमध्ये घेऊन याचा स्प्रे करीत आहे, कारण आपले लिक्विड खूप कमी झालेले आहे आणि एक एका गुलाबाला याचा फवारणी करणार आहे. यासाठी मी ही बॉटलमध्ये केलेली आहे आणि ही अशी पण आपण फवारणी करू शकतो. बॉटलच्या झाकणाला छिद्र पाडून आपण याची फवारणी केली तरी चालते. ही फवारणी करते वेळेस तुम्ही सकाळी 9 ते 10च्या दरम्यान करा, म्हणजे आपल्या गुलाबाला फवारणी केली आणि आपल्या गुलाबावरील पाणी पूर्ण सुकून जाईल. तुम्ही रात्रीच्या वेळी जर ही फवारणी केली तर फंगस लागण्याची शक्यता असते. त्यासाठी फवारणी करते वेळेस तुम्ही सकाळी सकाळी फवारणी करा. हा जर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक अँड शेअर करा. धन्यवाद.